नांदेड शहरातील डांबरी रस्ते व हाताने उखडत आहेत. ज्या गुत्तेदाराने हे रस्ते केलेले आहेत त्याच्यावरती कारवाई करून ते रस्ते नवीन चांगल्या क्वालिटीचे करून द्यावे, अशी विनंती महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना नांदेड शहरातील पत्रकार बांधवांच्या वतीने युवाराज्य न्यूज चॅनलचे संपादक अजित पाटील यांच्याकडून करण्यात आली.
हाताने खुलल्या जाते. डांबरी रस्ते जे आहेत ते हाताने असं डांबर निघून जात आहे रस्त्यातलं. नांदेड शहरातील जे कित्येक गाव आहेत, 10 ते 15 वर्ष रस्ते होत नाही. रस्ते झाले तर आता किती वर्ष दिवस रस्ते रस्ते झाले, रस्ते झाले, रस्ते टिकत नाहीत. पहिल्या पावसामध्ये रस्ते सगळे होऊन गेलेत महाराज. इथले प्रश्नाचा जो विषय आहे तो संसदेमध्ये देखील आला होता. तर तुम्ही दौऱ्यावरती आहात, तर तुम्हाला विनंती आहे आमची पत्रकार बांधवांची, थोडे अधिकार तुम्ही कारवाई करावी, थोडी विनंती करतो.
नक्की नक्की.
स्टार्ट होत असताना आम्हाला पत्रकार बांधवांची एक विनंती करायची आहे की नांदेड शहरातील जे रस्ते आहेत महाराज, ते हाताने खुलल्या जात आहे. डांबरी रस्ते जे आहेत ते हाताने असं डांबर निघून जात आहे रस्त्यातलं. नांदेड शहरातील जे कित्येक गाव आहेत, 10 ते 15 वर्ष रस्ते होत नाही. रस्ते झाले तर आता किती वर्ष दिवस रस्ते रस्ते झाले, रस्ते झाले, रस्ते टिकत नाहीत. पहिल्या पावसामध्ये रस्ते सगळे होऊन गेलेत महाराज. इथले प्रश्नाचा जो विषय आहे तो संसदेमध्ये देखील आला होता. तर तुम्ही दौऱ्यावरती आहात, तर तुम्हाला विनंती आहे आमची पत्रकार बांधवांची, थोडे अधिकार तुम्ही कारवाई करावी, थोडी विनंती करतो.
नक्की नक्की.